पालकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाची अपडेट आहे. आता शाळांची वेळ बदलली आहे. वाढत्या उन्हामुळे शाळा सकाळी घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत आणि सर्व शाळा आता सकाळी सात पासूनच सुरू होणार आहेत. प्राथमिक शाळांबद्दल सांगायचं तर वेळ असेल सात ते अकरा वाजेपर्यंत, तर माध्यमिक शाळांची वेळ असेल सकाळी सात ते पावणे बारा पर्यंत. म्हणून हे नव्या वेळापत्रकानुसारच आपल्या पाल्यांना शाळेत पाठवण्याच्याही सूचना देण्यात आल्या आहेत. तर आपण पाहतोय की काय शाळांना सूचना देण्यात आल्या आहेत. कडक उन्हामुळे विद्यार्थ्यांच्या मैदानी शारीरिक हालचाली टाळाव्यात आणि बाहेर मैदानात वर्ग घेऊ नये अशा स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहेत. वर्गातले पंखे सु सुस्थितीतच असावेत, तर विद्यार्थ्यांना थंड पाणी उपलब्ध करून देण्याचेही आदेश आहेत. उन्हापासून बचाव कसा करायचा हे विद्यार्थ्यांना शिकवावं. हंगामी फळं भाज्या त्यांना खायला सांगाव्या. तर पातळ, सैल, सुती आणि हलक्या रंगाचे कपडे घालावेत. उन्हात शक्यतो बाहेर पडणं टाळावं असंही आवाहन करण्यात आलेलं आहे. उन्हात बाहेर जाताना पायात चप्पल किंवा शूज असलेच पाहिजे. डोक्यावरती छत्री, टोपी, टॉवेल, उपरणं हे देखील परिधान करावं. तर प्रत्येक महिन्याच्या सुरुवातीला काही बदल होत असतात. एक एप्रिल पासून असेच काहीतरी बदल होणार आहे. नव्या आर्थिक वर्षाची सुरुवात एक एप्रिल पासून होतीये आणि त्यात काही बदल होत आहेत. अर्थसंकल्पात केलेल्या घोषणेनुसार काही बदल या नव्या आर्थिक वर्षापासून लागू होत आहेत. याचा तुमच्या आयुष्यावरती मोठा परिणाम सुद्धा होऊ शकतो. या बदलामध्ये टीडीएस आणि टीसीएस साठी नवीन नियम समाविष्ट आहेत. एलपीजीच्या किमतीत बदल होण्याचीही शक्यता आता प्रस्तावित आहे. त्यामुळे नेमके एक एप्रिल पासून कुठले बदल होणार हे पाहावं लागणार आहे. सहा नियम बदलले जाणार असल्याची माहिती आहे. तर ज्येष्ठ नागरिकांसाठी टीडीएस कपात दुप्पट होणार असल्याचं कळत आहे. भाड्याच्या उत्पन्नावर सुद्धा टीडीएस कपात मर्यादा सहा लाखांपर्यंत असणार आहे. एटीएम मधून पैसे काढणं आता महाग होणार आहे. एफडी आणि बचत खात्यावरील व्याजदर सुद्धा बदलले जाते. एलपीजीच्या किमतीत बदल होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर असे काही नियम आहेत जे एक एप्रिल पासून बदलले जाणार आहेत, त्यामुळे आतापासूनच सतर्कता बाळगणं गरजेचं आहे. तर या महत्त्वाच्या बातम्यांनंतर आता इतरही बातम्या आहेत, त्या सगळ्यांचा वेगवान आढावा घेऊयात. सुरुवात करतोय न्यूज पॉइंट ट्वेंटी पासून राजकीय बातम्यांचा वेगवान आढावा. बीड सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आता आणखी एकाची एंट्री झाली आहे. आरोपी जयराम चाटे आणि महेश केदारच्या जबाबात हे नाव पुढे आलंय. सुग्रीव कराड असं हे नाव आहे. त्याच्या सांगण्यावरूनच सुदर्शन घुलेला मारहाण झाल्याचं जबाबात सांगितलं गेलं.
बीडच्या मस्साजोगचे दिवंगत सरपंच संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुखांनी सोलापूर जिल्ह्यातील बार्शीतील त्यांच्या मूळ गावी भेट दिली आहे आणि यावेळी भगवंताच्या चरणी दर्शनाला गेले असताना भावाची आठवण काढत धनंजय देशमुख ढसाढसा रडले. सावलीसारखा भाऊ हरवल्याची भावना बोलून दाखवत धनंजय देशमुखांनी आठवणींना उजाळा दिलाय. परळीतील व्यापारी महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे तीन एप्रिलला मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेणार आहेत. महादेव मुंडेंच्या हत्या प्रकरणाचा तपास सतरा महिन्यांनंतरही पूर्ण झालेला नाहीये. आतापर्यंत सात तपास अधिकारी बदलले गेलेत आणि या संदर्भात त्या फडणवीसांची भेट घेणार आहेत. मंत्री चंद्रकांत पाटलांनी वाघ्या कुत्र्याच्या समाधीवरती बोलताना महाराष्ट्राला हात जोडून विनंती केली आहे. महाराष्ट्रात यापेक्षा मोठे प्रश्न आहेत, सामान्य लोकांना या वादाची काही देणं घेणं नाहीये, असे वाद उकरून काढू नका अशी विनंतीच चंद्रकांत पाटलांनी केली आहे. तर बारामतीच्या माळेगावामध्ये कार्यक्रमादरम्यान फोटो काढताना अजित पवारांनी संचालकांना मागे ढकललं. सहकारी साखर कारखाना परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण अजित पवारांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी कोनशिलेजवळ संचालकांनी गर्दी केली, त्यावेळी अजित पवार पुढे आले आणि त्यांनी संचालकांना मागे ढकललं. जलजीवन मिशन योजनेचं काम निधी अभावी रखडल्याची कबुली वाशिमचे पालकमंत्री दत्तात्रय भरणेंनी दिली आहे. घरोघरी नळानं शुद्ध पाणी पुरवठा करण्यासाठी जलजीवन मिशन योजना सुरू केली, मात्र वाशिम जिल्ह्यातील सर्वच गावांमध्ये या योजनेचं काम रखडलंय. तर शंभर टक्के निधीचा तुटवडा असल्यानं काम रखडल्याचं भरणेंनी म्हटलंय. पोलिसांनी प्रशांत कोरटकरच्या आवाजाचे नमुने घेतलेत, तर कोरटकरनं कोणत्या गाड्या वापरल्या त्याचाही तपास केला जातोय. कोरटकर जिथे राहिला त्याचा कोणी मदत त्याला कोणी मदत केली हे सुद्धा तपासलं जात आहे. कोरटकरनं ज्या हॉस्पिटलमध्ये मुक्काम केला त्या हॉटेलचीही चौकशी केली जाणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केल्याप्रकरणी प्रशांत कोरटकरला अटक करण्यात आली आहे. कोल्हापूर कोर्टात सुनावणीसाठी कोरटकरला आणलं असता कोरटकरवरती वकील भोसलेंनी हल्ला केलाय. हल्ल्यानंतर पोलिसांनी भोसले यांना ताब्यातही घेतलं. प्रशांत कोरटकरला दोन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. कोरटकरला तीस मार्च पर्यंत पोलीस कोठडी असणार आहे आणि सरकारी वकिलांची पाच दिवसांच्या कोठडीची मागणी केली होती, मात्र न्यायालयानं या मागणीवरती निर्णय देत दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. प्रशांत कोरटकरच्या सुनावणी दरम्यान इंद्रजित सावंतांचे वकील असीम सरोदे आणि कोरटकर यांचे वकील घाग यांच्यात वाद झाल्याचं पाहायला मिळालंय.
आलिशान कारचे फोटो आणि व्हिडिओ कोरटकरनं स्वतःच सोशल मीडियावरती शेअर केले. पण प्रशांत कोरटकरकडे आढळून आलेली रोल्स रॉयस कार नक्की कुणाची आहे हे सांगण्यास प्रशांत कोरटकरनं नकार दिलाय. त्यामुळे आता प्रशांत कोरटकरचा तो मित्र नेमका कोण असा प्रश्न आता उपस्थित झालाय. तीन दिवसांपूर्वी जयदीप शेळके या शिवप्रेमीनं प्रशांत कोरटकरवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याच शेळकेंना कोर्टात जाण्यास मनाई करत पोलिसांनी ताब्यात घेतलं. या प्रकारामुळे कोर्ट परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी प्रशांत कोरटकरवरती जोरदार हल्लाबोल केलाय.
छत्रपती शिवाजी महाराज आणि.
छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्याबद्दल इतकं गलिच्छ विधान करणाऱ्या महाराष्ट्रद्रोह्याला औरंगजेबाच्या बाजूला कबर खोदून त्यात गाडून टाका असं वडेट्टीवार म्हणाले. नागपूर हिंसाचारातील मास्टरमाइंड फहीम खानला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. एकतीस मार्च पर्यंत फहीम खान पोलीस कोठडीत असणार आहे. तर फहीम खानला अटक केल्यानंतर त्याने पोलिसांवरती मारहाण केल्याचा आरोप केला होता आणि त्यानंतर त्याच्यावरती उपचार करण्यात आले होते. या न्यायालयीन कोठडीत त्याला पाठवण्यात आलं होतं. नाशिकमध्ये बनावट I D तयार करून शासनाची फसवणूक करण्यात आली आहे. दहा शिक्षण संस्थांमध्ये एकोणपन्नास कर्मचाऱ्यांच्या नावावरती दर महिन्याला पन्नास हजार रुपये पगार घेत होते आणि या प्रकरणी उपसंचालक कार्यालयातील लेखाधिकारी आणि जळगावच्या अधीक्षकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेत तब्बल एकशे बावीस कोटी रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार समोर आलाय. सर्वसामान्य ठेवीदारांच्या पैशावरती उभारलेली ही बँक आता आर्थिक गुन्हे शाखेच्या रडारवरती आली आहे. विशेष म्हणजे या घोटाळ्यात अभिनेत्री प्रीती झिंटा हिला एक कोटी पंचावन्न लाखांची कर्जमाफी देण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. दिल्ली उच्च न्यायालयाचे वादग्रस्त न्यायाधीश यशवंत वर्मांची अलाहाबाद उच्च न्यायालयात बदली करण्यात आली आहे. वर्मा यांच्या अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या नियुक्तीला बार असोसिएशननं विरोध केला होता. मात्र असोसिएशनचा विरोध झुगारून अखेर त्यांची बदली करण्याचा सरकारनं निर्णय घेतलाय. मध्य रेल्वे मार्गावरील नेरळ स्टेशनवरती रविवारी इलेक्ट्रॉनिक इंटरलॉकिंग सुरू करण्यासाठी विशेष ब्लॉक असणार आहे आणि त्यामुळे मध्य रेल्वे मुंबई विभागातर्फे तीस मार्च रोजी सकाळी साडेआठ ते दुपारी अडीच पर्यंत ब्लॉक परिचालित करणार आहे. यामुळे बदलापूर ते कर्जत दरम्यान लोकल तीन तास बंद असेल. बारामतीच्या सांगवीमध्ये भारत रंगराव तावरेंच्या संकल्पनेतून अजित पवारांच्या हस्ते विद्यार्थिनींना दोनशे एक्कावन्न सायकलींचं वाटप करण्यात आलं. यावेळी अजित पवारांनी विद्यार्थिनींसोबत संवादही साधला आणि विद्यार्थिनींच्या भविष्यातील योजनांविषयी जाणून घेतलं.
केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यात दोन टक्क्यांनी वाढ करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आणि यामुळे आता केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यांवरून पंचावन्न टक्के झालाय. राज्य सरकारकडून देशी गायींच्या पालन पोषणासाठी निधी देण्यात आलाय. राज्यातील पाचशे साठ गोशाळांच्या खात्यात पंचवीस कोटी चव्वेचाळीस लाखांचं अनुदान जमा करण्यात आलंय. महाराष्ट्र गोसेवा आयोगामार्फत या लाभार्थी गोशाळांना निधी वितरित करण्यात आलाय आणि गोशाळांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याची गोवंश परिपोषण योजना सुरूही करण्यात आली आहे. बातमी छत्रपती संभाजी महाराजांच्या पुण्यतिथी संदर्भात आहे. छत्रपती संभाजी महाराजांची तीनशे छत्तीसावी पुण्यतिथी वढू बुद्रुकमध्ये साजरी होते आणि त्याच निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सुद्धा वढू बुद्रुकमध्ये उपस्थिती लावत संभाजी महाराजांना अभिवादन केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह अन्य मान्यवर सुद्धा वढू बुद्रुकमध्ये उपस्थिती लावणार आहेत.
आम्ही मागेच तुळापूरचं आणि वडूचं काम हातामध्ये घेतलेलं आहे आणि अतिशय दर्जेदार अशा प्रकारचं काम सर्व शंभूप्रेमींना अभिमान वाटेल आणि इकडं आल्यानंतर त्यांना पण एक मनातनं प्रेरणा मिळेल अशा पद्धतीचं स्मारक करण्याचं काम आम्ही सगळेजण करतोय.
आणि यानंतर आता आपण वळतोय छत्तीस जिल्हे छत्तीस रिपोर्टरकडे. रानसई धरणातील पाणीसाठा कमी होऊ लागलाय आणि त्यामुळे धरणात जून अखेरपर्यंत पुरवठा करता येईल इतकाच पाणीसाठा उपलब्ध आहे. रानसई धरणातील पाणी साठवणूक क्षमता वाढत नसल्यानं उरणच्या नागरिकांवरती पाणी कपातीचं संकट वाढू लागलंय. ही स्थिती बदलून उरणला पाणीदार करण्याची मागणी सतत केली जाते. अकोला महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागात शिंदे सेनेनं ठिय्या आंदोलन केलं. अकोला शहराला काही महिन्यांपासून दूषित पाणी पुरवठा होतोय, त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. शिवाय महापालिकेनं सर्वांना अवाजवी पाणी बिल पाठवल्याचाही आरोप शिवसेना केलाय. त्याच पार्श्वभूमीवरती शिंदे सेनेनं अकोला महापालिकेमध्ये तीव्र आंदोलन केलं.
पुणे जिल्ह्यातील वडगाव शेरीचे नागरिक पाण्यासाठी आक्रमक झाले. स्थानिकांनी आमरण उपोषण सुरू केलं आणि यावेळी आंदोलनस्थळी मडके फोडत प्रशासनाचा निषेध नोंदवण्यात आला. पाण्याची व्यवस्था न केल्यास रास्ता रोकोचा इशाराही देण्यात आला. नाशिकमध्ये आंदोलक आणि मनपा सुरक्षा रक्षकांमध्ये राडा झाला. महापालिकेवरती पाणी प्रश्नाच्या मुद्द्यावरती हंडा मोर्चा काढण्यात आला आणि यावेळी आंदोलकांनी पालिका आयुक्तांच्या भेटीचा आग्रह धरला, मात्र सुरक्षा रक्षकांनी त्यांना रोखल्यामुळे वाद झाला. यावेळी सुरक्षा रक्षक आणि आंदोलकांमध्ये धक्काबुक्की झाली. लातूरच्या निटूर गावातील ग्रामस्थांनी पाण्यासाठी शोले स्टाईल आंदोलन पुकारलं. गावात जल जीवन मिशन अंतर्गत दहा कोटी रुपये खर्च करण्यात आले, तरी देखील पाणी पुरवठा होत नसल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय. यावेळी महिला सरपंच आणि नागरिकांनी पाण्याच्या टाकीवरती चढत प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
पाईपलाईन नसल्यास पाणी चालू करून तर का?
आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी शैव आखाड्यांचा नवा प्रस्ताव केलाय. कुशावर्तावरती केवळ आखाड्यांचे देवता पंच परमेश्वर स्नान करणार आहेत, तर इतर सर्व आखाडे आणि भाविक पवित्र गोदावरी नदीत स्नान करतील. कुंभमेळा मंत्री गिरीश महाजनांनी गोदावरी पात्राची पाहणी केली आहे. दोन हजार सत्तावीसला त्र्यंबकेश्वरमध्ये कुंभमेळा भरणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती त्र्यंबकेश्वरमध्ये नवीन कुशावर्त बांधण्यात येणार आहे. गोदावरी नदीच्या तीरी हे नवीन कुशावर्त बांधले जाणार असल्याची माहिती आहे. कुंभमेळ्यात लाखोंच्या संख्येनं भाविक येणार असल्यानं हा निर्णय घेण्यात आलाय. शहापूर तालुक्यातील तानसा अभयारण्य क्षेत्रात कोणत्याही प्रकारच्या वाहनांना प्रवेश बंदी आहे. मात्र याच जंगलातून लाकडांची वाहतूक करण्यास वन विभागानं परवानगी दिली आहे. यामुळे गावकरी संतप्त झाले. त्यांनी लाकडांनी भरलेली ट्रक जंगलातच अडवून धरला. त्यानंतर ट्रकवरती कारवाई करण्याची वेळ आली. पुणे जिल्हा परिषदेतील बांधकाम विभागातील दोन अधिकाऱ्यांचं निलंबन करण्यात आलंय. कार्यकारी अभियंता बाबूराव पवारांसह उपअभियंत्याला लाच प्रकरणी निलंबित करण्याचे आदेश सार्वजनिक बांधकाम विभागानं दिले. बिलं काढण्यासाठी कंत्राटदारांकडून लाच घेताना रंगेहात पकडण्यात आलंय.
नवी मुंबईतील अनधिकृत इमारतींमधील एकशे दोन सदनिकांची बेकायदेशीर दस्त नोंदणी केल्याचं उघड झालंय. बेकायदेशीर दस्त नोंदणीमागे बड्या राजकीय नेत्याचा हात असल्याचा आरोपच सामाजिक कार्यकर्त्यांनी केलेला आहे. तर संबंधितांवरती कारवाई न झाल्यास आमरण उपोषण करण्याचाही इशारा दिलाय. जामनेरच्या वाकी रोडवरती मद्यपी ट्रॅक्टर चालकाचा नियंत्रण सुटल्यानं आठ ते दहा दुचाकीला उडवलं गेलंय. अपघातात दुचाकीचं मोठं नुकसान झालं असून सुदैवानं कोणतीही दुर्घटना यात झाली नाहीये. या रोडवरती पार्किंगची व्यवस्था नसल्यानंच हा अपघात झाल्याचं उपस्थितांनी सांगितलंय. मद्यपी ट्रॅक्टर चालकाला रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. पुण्यात अकरा वर्षीय मुलीचं अपहरण करून बलात्कार करण्यात आलाय. अपहरण करणाऱ्या दोघांसह लॉजच्या मालकासहच पोलिसांनी अटक केली आहे. अकरा वर्षीय मुलगी दुकानात जात असताना आरोपीनं तिला जबरदस्तीनं दुचाकीवरती बसवलं आणि अपहरण केलं. त्यानंतर ते तिला लॉजवरती घेऊन लग्न कर नाही तर तुला मारून टाकेन अशी धमकी देत तिच्यावरती त्यांनी बलात्कार केला. सोलापुरात दुचाकी चोरून स्पेअर पार्ट विकणाऱ्या दोघांना अटक करण्यात आली आहे. चोरटे चोरलेल्या दुचाकीचे स्पेअर पार्टची विक्री करत होते आणि त्यांच्याकडून पोलिसांनी नऊ बाईक हस्तगत केल्या. सैफन मुच्छाले आणि आसिफ हुसेन असं अटक करण्यात आलेल्या चोरट्याची नाव आहेत. नाशिकच्या येवल्यामध्ये पोलिसांनी गुटखा तंबाखू विरोधात मोठी कारवाई केली आहे. तब्बल एकवीस लाख रुपयांचा गुटखा आणि पान मसाला जप्त करण्यात आलाय. आरोपींनाही ताब्यात घेण्यात आलाय.
पंचवीस पुढे निघत्या.
येवला नांदगाव रोडवरती आयशर ट्रक गुटखा घेऊन येत असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी कारवाई केली आणि आयशर ट्रकची झडती घेताना तब्बल साठ गोण्या पोलिसांना आढळून आल्या आहेत.
पंचवीस पुढे निघत्या.
समुद्री चाच समुद्री चाच्यांनी एम व्ही बिटू रिव्हर या जहाजावरती हल्ला करून बंधक बनवलेल्या दहा खलाशांमध्ये रत्नागिरीतील दोन तरुणांचा समावेश आहे. बंधक असलेल्या या दोघांना सोडवण्यासाठी आता तातडीनं कारवाई करण्याची मागणीच रत्नागिरीतील कुटुंबियांनी महाराष्ट्र सागरी मंडळाकडे केली आहे. बीडच्या श्री क्षेत्र संस्थान नारायणगडचे महंत शिवाजी महाराज यांच्याकडून उत्तराधिकारी म्हणून संभाजी महाराज यांच्या नावाची घोषणा करण्यात आलेली आहे. घोषणेनंतर वारकरी संप्रदायाकडून मोठ्या उत्साहात त्यांचं स्वागत करण्यात आलं. आता महंत म्हणून उत्तराधिकारी संभाजी महाराज या गडाचं काम पाहणार आहेत.
यहाँ.